नमस्कार, सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार चोवीस वर्षाची थकबाकी. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. चला सुरू करूया. राज्य शासन सेवेत चोवीस वर्षे सेवा बजावणाऱ्या कर्मचाऱ्यास दोन पदोन्नतीचे फायदे देण्याचे उच्च न्यायालयाकडून निर्देश देण्यात आले आहे. या संदर्भात सविस्तर प्रकरण पुढील प्रमाणे पाहूया. एका प्रकरणामध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने चोवीस वर्ष सेवा बजावणाऱ्या कर्मचाऱ्यास दोन पदोन्नतीचे फायदे देण्याचे महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. सदर प्रकरण हे पारनेर येथील रहिवासी असणाऱ्या गुलाम नबी मिलेमान मनियार हे नगर जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य सेवक म्हणून बत्तीस वर्ष सेवा केली आहे. त्यांना पदोन्नती ही सलग बारा वर्षाच्या सेवेनंतर पहिला लाभ मिळाला, परंतु त्यांना त्यांच्या चोवीस वर्षे सेवेनंतर दुसरी पदोन्नती देण्यास टाळाटाळ केली. त्यानंतर ते दिनांक दोन पाच दोन हजार सात रोजी नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. तर राज्य शासनाने दिनांक एक चार दोन हजार दहा रोजी निर्गमित केलेल्या अधिसूचनेनुसार सलग चोवीस वर्षे सेवा पूर्ण झाल्यांना दोन पदोन्नतीचा लाभ देण्याचे प्रयोजन असताना सरकारने दिनांक एक सात दोन हजार अकरा रोजी नवीन आदेश काढून एक ऑक्टोबर दोन हजार सहा ते दिनांक एकतीस तीन दोन हजार दहा पर्यंत सेवानिवृत्त झालेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पदोन्नतीचा लाभ देऊ नये असे ठरवल्याने सदर गुलाम नबी मनियार हे पदोन्नतीपासून वंचित राहिले. यामुळे मनियार यांनी कोर्टात याचिका दाखल केली. यावर कोर्टाने सदर मनियार यांना न्याय देत चोवीस वर्ष सेवा बजावणाऱ्या व्यक्तीस दोन पदोन्नतीचे लाभ देण्याचे निकाल नमूद करण्यात आले आहे. धन्यवाद.